छत्रपती शिवाजी महाराजांची जीवनगाथा श्रीमान योगी या गाथेतील मी तुम्हाला एक प्रसंग वाचून दाखवत आहे, नक्की ऐका. अनाजी, खासे आलमगीर आता दक्षिणेत उतरत आहे हे खरं वाटत नाही, असंच ना? औरंगाबादेला मोगली फौजा गोळा होत आहेत हे खरं, पण त्यासाठी औरंगजेब दक्षिणेला येईल असं वाटत नाही. हा आमच्या सचिवांचा अंदाज की प्रार्थना? राजांनी विचारले. हा अंदाज आहे. उत्तरेत राजपुतांच्या बंडाचा उठाव होत असता आलमगीर दक्षिणेत येणं असंभाव्य वाटतं. अनाजींनी निर्धाराने उत्तर केले. नाही अनाजी, आलमगीर येणार यात आम्हाला शंका नाही. शत्रूच्या राज्यातल्या बंडाच्या बातम्या नेहमीच आशा सुखावतात आणि गाफील बनवायला कारणीभूत होतात. आलमगीर येईल? हंबीररावांनी परत विचारले. निश्चित येईल. त्याला यावंच लागेल. एक ना एक दिवशी आलमगीर आमचा मुकाबला करणार याची जाणीव आम्हाला बाळपणापासून होती. त्यासाठी तर आम्ही एवढी मेहनत घेतली. हंबीरराव, आमची फौज किती? हंबीररावांनी अभिमानाने सांगितले. राऊत एक लक्ष पाच हजार, शिलेदार पंचेचाळीस हजार आणि हशम एक लाख हा राखीव फौजेचा आकडा आहे. समजलं. आणि अनाजी, आमचा खजिना काय म्हणतो? सुवर्ण नाणी म्हणून गंभार, मोहरा, पुतळ्या आणि पातशाही होऊन एकवीस लक्ष भरतील. त्याखेरीज साडेबारा खंडी सोनं विपुल रत्नभांडारात शिल्लक आहे. एक कोटी चंद्रमे, पंचवीस लक्ष निशाणी होऊन आणि पंचवीस लक्ष येळरुळी होऊन निशाणी झाली आहे. ठीक. मोरोपंत, आमचे गड? एकंदर प्रथम पन्नास, एकशे अकरा आपण वसविलेले आणि कर्नाटक प्रांताचे एकोणऐंशी धरून दोनशे चाळीस. राजांना चेहऱ्यावर राजांना चेहऱ्यावरचा आनंद झाकता आला नाही. मोरोपंत, हे सारं गोळा केलं ना ते याच क्षणासाठी. आम्ही वारंवार तुम्हाला सांगत असू की झाल्या त्या निर्णायक लढाया नव्हेत. आता होईल ती निर्णायक लढाई. तिथून राहील ते श्रींचं राज्य. हे जमलं तर स्वर्गाला हात लागतील. हंबीरराव बोलले. हंबीरराव, तुम्ही हे बोलता? आमचे सेनापती जरतारी भाषा करतात. हंबीरराव, हे होणार यात शंका धरू नका. आम्हाला एक शेर आठवतो. खुदी को कर इतना बुलंद, खुदी को कर इतना बुलंद की हर तहरीके से पहले, हर तहरीके से पहले खुदा बंदे से पूछे, बता तेरी रजा क्या है, बता तेरी रजा क्या है. समजलं? राजांनी विचारले. हंबीररावांनी नकारार्थी मान हलवली. राजे हसले. हंबीरराव, मोगली सेनेशी धडक देऊ पाहणाऱ्या आमच्या सेनापतींना त्यांची भाषा अवगत असायला हवी. या शेराचा अर्थ आहे, माणसाने स्वतःचीच उंची वाढवायला हवी. त्यानं एवढं मोठं व्हायला हवं की संकट पाठवण्याआधी परमेश्वरानंच आपणहून विचारायला विचारावं, तुला कोणतं संकट पाठवू?
राजांचे रूप, राजांचे बोलणे सारे बदलले होते. राजांच्या डोळ्यात एक वेगळाच आत्मविश्वास प्रकटला होता. डाव्या हाताची मूठ कमरेवर ठेवून राजे बोलत होते. हे श्रींचं राज्य आहे. हे निर्माण करायची जबाबदारी आम्ही घेतली. ही जबाबदारी उचलीत असता श्रींच्या इच्छा पुऱ्या व्हायच्या असतील तर आम्ही पण तेवढेच मोठे झाले पाहिजे याची जाणीव बालपणापासून होती. आम्हालाही वासना, विकार होते. त्यावर आम्ही मात केली. का? कारण आम्हाला माहीत होतं राज्य उभारणारा तो आहे. त्याचं राज्य पेलण्याचं सामर्थ्य आमच्यात आणणं हे आमचं दुष्कर काम आहे. ज्या ज्या वेळी आमच्यासमोर मोह उभा ठाकला त्या त्यावेळी श्री आमची परीक्षा पाहतात असंच आम्ही चित्तात आणलं. या श्रद्धेच्या जोरावर आम्ही प्रत्येक संकटातून, मोहातून पार पाडलो. कार्य तडीला जाणं वा ना जाणं हे माणसाच्या हाती नसतं, पण ते हाती घेतलेलं काम करीत असता त्या कामाला आपण योग्य आहो याचा विश्वास माणसाला असायला हवा. हे करीत असता आम्ही आमच्या वासना, आमचे वैयक्तिक राग लोभ, आमचा आनंद, आमचे अश्रू त्यात मिसळू दिले नाही. जीवन जगत असता आम्ही कधी चुकलो नाही असं आमचं म्हणणं नाही. आम्ही चुकलो. त्या प्रसंगाची आठवणही आमच्या मनात सदैव सलते. चालणाऱ्या माणसाला केव्हा तरी एक दोनदा पडावं लागतं, ठेचकाळावं लागतं, तितकंच चुकांचं स्थान जीवनात आहे. आमच्या चुकाही तेवढ्याच आहे. त्याचमुळे तत्त्वनिष्ठेच्या पडद्याखाली आम्ही चुका कुरवाळीत बसलो. समर्थ आम्हाला राजयोगी म्हणतात याचा अर्थ कदाचित हाच असावा. कसा वाटला श्रीमान योगीमधील हा एक प्रसंग नक्की मला सांगा.